प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. सकाळी सागर बाथरूममधून बाहेर येतो, त्यावेळी मुक्ता त्याला विचारते की तुम्ही रात्रभर बाथरूममध्ये झोपला होता का? त्यावर सागर वैतागून म्हणतो, नाही, मी क्रिकेट मॅच खेळत होतो. आणि ते ऐकून मुक्ता त्याच्यावर चिडते. त्यानंतर ती सागरला विचारते की मी तुमच्यासाठी काही मागवू का? त्यावर सागर म्हणतो, हो, दूध मागवा. आणि ते ऐकून मुक्ता हसतच त्याला विचारते, थंड की गरम? आणि त्यामुळे सागर खूप चिडतो. आणि मग त्यानंतर मुक्ता म्हणते की मी तर माझ्यासाठी कॉफी मागवणार आहे. मात्र सागर म्हणतो की काही गरज नाही, आता आपल्याला घरी जायला हवं, कोमल तुम्हाला हवी ती कॉफी बनवून देईल. मात्र ते ऐकून मुक्ता खूप चिडते. ती म्हणते की तुम्ही खूप स्वार्थी आहात. मात्र आता मुक्ताचं लेक्चर पुन्हा सुरू होणार हे कळल्यामुळे सागर पटकन इयरपॉड घालतो आणि दुसरीकडे जातो. त्यामुळे मुक्ता त्याच्यावर खूप चिडते. ती वैतागूनच सागरला उशी फेकून मारते. त्यामुळे सागर तिला काय झालं असं विचारतो, तर मुक्ता म्हणते की मी बोलते ना तुमच्याशी, मग तुम्ही एअरपॉड का घातले? मात्र सागर तिच्या एकाही प्रश्नाचं उत्तर देत नाही. आणि मग त्यानंतर तो तयार होण्यासाठी त्याची बॅग काढतो. मात्र ती त्याची बॅग नसते, त्यातील कपडे एका दुसऱ्याच माणसाचे असतात. आणि ते कपडे बघून मुक्ताला हसू येतं. ती म्हणते की आता CEO of the year असे कपडे घालून ऑफिसला जाणार का? त्यावर सागर तिला सांगतो की ही बॅग माझी नाही आहे. आणि त्यावर मुक्ता म्हणते की हो, ते आलं माझ्या लक्षात. आणि त्यानंतर ती त्या बॅगमध्ये असणारी पॅन्ट बाहेर काढून हसतच सागरकडे बघत म्हणते की आज तुम्ही हीच पॅन्ट घालून ऑफिसला जा. त्यामुळे सागर तिच्यावर खूप वैतागतो. तर मुक्ता पटकन बाथरूममध्ये जाते. तर सागर तिला सांगत असतो की जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत आता बाहेर येऊ नका. आणि त्यानंतर तो कपडे बदलायला सुरुवात करतो. तर दुसरीकडे पेपरवाला इंग्लिश पेपर गोखल्यांच्या घरी ठेवण्याऐवजी कोळींच्या घरी ठेवतो. त्यामुळे माधवी त्याला विचारते की असं का केलं तू, पैसे काही ते लोक भरतात का? त्यावर तो पेपरवाला म्हणतो, नाही ताई, पण आता मुक्ताताईंचं लग्न सागरदादांसोबत झालं आहे ना. त्यामुळे मुक्ताताईंनी सांगितलं की आता इंग्लिश पेपर इकडेच टाकत जा. आणि त्यावर माधवी हसून हो म्हणते. त्याचवेळी पुरू त्या ठिकाणी येतो, तो माधवीकडून पेपर घेतो आणि तो माधवीला म्हणतो की आता तुझा आणि पेपरचा काही संबंध नाही. त्यावर माधवी विचारते का? तर पुरू हसतच तिला सांगतो, कारण आता तुला यामध्ये मॅट्रोमोनीची ॲड बघायची काही गरज नाही. त्यावर माधवी म्हणते हो, पण राशी भविष्य मात्र बघायला हवं ना. त्यावर पुरू म्हणतो हो, पण त्याआधी मला चहा दे. आणि त्याचवेळी माधवीचं लक्ष इंद्राकडे जातं. इंद्रासुद्धा पेपर घेण्यासाठीच बाहेर आलेली असते. आणि मग त्यानंतर माधवी तिला हसून गुड मॉर्निंग म्हणते. त्यामुळे इंद्रा आश्चर्यानेच तिच्याकडे बघते आणि मनाशी म्हणते की आज ही चक्क मला गुड मॉर्निंग का म्हणते, हिची पोरगी गेल्यामुळे माझंही गेला की काय. आणि मग त्यानंतर माधवी इंद्रासोबत बोलण्यासाठी जाते. ती इंद्राला म्हणत असते की आता आपली दोन्ही घरं एकच झाली आहे, माझी मुलगी तुमच्याकडे आहे, तर मग आपण ही आपली छोटी मोठी भांडणंसुद्धा मिटवून टाकू, उगाच कशाला भांडायचं ना. आणि त्यावर इंद्रा म्हणते हो हो, माझी काही हरकत नाही. तर माधवी तिला सांगते पण तुम्ही माझ्या मुलीला त्रास देऊ नका. आणि त्यावर इंद्रा तिला विचारते की तुला काय वाटलं की जर आपली भांडणं झाली तर मी तुझ्या मुलीला त्रास देईल का? त्यावर माधवी म्हणते नाही नाही, मला तसं म्हणायचं नव्हतं. मात्र इंद्रा मुद्दाम तिला त्रास देत असते. तर माधवी तिला सांगत असते की आपण आता शांतता प्रस्थापित करूयात. आणि त्याचवेळी बापू त्या ठिकाणी येतात. पण पुरू माधवीला चहासाठी सतत आवाज देत असल्याने माधवी घरात निघून जाते. तर बापू इंद्राला विचारत असतात की तू कशाला त्यांना त्रास देत होती? त्यावर इंद्रा हसतच म्हणते की जोपर्यंत मी त्यांच्याशी भांडत नाही ना तोपर्यंत माझं पोट काही भरतच नाही. झोपेतून उठल्या उठल्या माझ्या डोक्यात एकच विचार असतो की आज कोणतं कारण काढून मी या मेथीच्या जुडीसोबत भांडू. आणि ते ऐकून बापूंनाही हसू येतं. तर दुसरीकडे माई सईला छान तयार करतात. सई खूपच खुश असते. माई तिला विचारतात की आज तू इतकी का खुश आहे? त्यावर सई म्हणते की ते आमचं सिक्रेट आहे, माझं आणि मुक्ता आईचं. तर माई तिला सांगतात की माझंसुद्धा एक सिक्रेट आहे. त्यावर सई विचारते काय? तर माई म्हणतात की मी आता देवबाप्पाकडे प्रार्थना केली आहे की माझ्या सईला आणि तिच्या मुक्ता आईला कायम एकत्र ठेव. आणि ते ऐकून सई खुश होते. आणि मग ती माईंना सांगते की माई तुम्हाला माहिती आहे का, आज मुक्ताई मला कायमची तिच्याकडे घेऊन जाणार आहे. आणि ते ऐकून माईंना खूप आनंद होतो. पण त्याचवेळी सावनी त्या ठिकाणी येते, त्यामुळे त्या दोघीही घाबरतात. परंतु सावनीने त्यांचं बोलणं ऐकलेलं नसतं. आणि मग त्यानंतर ती सईला विचारते की काय झालं? तर माई म्हणतात काही नाही, मी सईला विचारत होते की तिला दूध प्यायचं आहे की काही खायचं आहे. त्यावर सावनी म्हणते की हे सगळं नका देऊ तिला, त्यापेक्षा मी तिच्यासाठी डोनट किंवा पेस्ट्री ऑर्डर करते. आणि मग त्यानंतर ती सईला सांगते की आज संध्याकाळी आपण पिझ्झा पार्टी करूयात, कारण आज तुझी कस्टडी आम्हाला मिळणार आहे. मात्र सई म्हणते की मला मुक्ता आईकडे जायचं आहे. आणि ते ऐकून सावनी चिडते. ती सईला म्हणते की तिला मुक्ता आई नाही तर मुक्ता आंटी म्हणायचं, आणि मला माहिती आहे तू बेस्ट मॉमची ट्रॉफीसुद्धा तिलाच दिली आहे, पण अशी कोणाला ट्रॉफी देऊन ती व्यक्ती तुझी आई होत नाही, काही झालं तरी तुझी आई मीच राहणार आहे. आणि मग त्यानंतर ती सईला सांगते की एकदा का तुझी कस्टडी आम्हाला मिळाली की आपण खूप मजा मस्ती करू, हर्ष अंकलसोबत लंडनला जाऊ आणि त्याचे सगळे पैसे उधळू. मात्र सई म्हणत असते की मला पप्पाकडे जायचं आहे. मात्र सावनी म्हणते की एकदा का तुझी कस्टडी आम्हाला मिळाली की आपल्याला तुझ्या पप्पाला भेटायची गरजच राहणार नाही. आणि मग ते ऐकून सईसुद्धा हसू लागते. तर सावनी म्हणते की मलासुद्धा खूप हसू येत आहे, आज मी सुद्धा खूपच खुश आहे. मात्र सई तिला काहीच सांगत नाही आणि मग त्यानंतर सावनी तेथून निघून जाते. तर सई माईंना मुक्ताला कॉल करायला सांगते आणि मग ती मुक्ताला विचारते की मुक्ता आई, आज तू खरंच मला तुझ्याकडे घेऊन जाणार आहे ना? त्यावर मुक्ता म्हणते हो बाळा, पण ही गोष्ट तू सावनीला सांगू नको. आणि त्यावर सईसुद्धा हो म्हणते. आणि मग त्यानंतर मुक्ता आणि सागर त्यांच्या घरी जातात. तर इकडे माई सईसाठी देवाकडे प्रार्थना करत असतात. तर दुसरीकडे खूप नाश्ता केल्यामुळे महादेव मामाचं पोट फुगलेलं असतं. तर लकी त्याची गंमत करत असतो. दुसरीकडे इंद्रा योगासनं करत असते. त्याचवेळी कोमल मामासाठी ब्लॅक कॉफी घेऊन त्या ठिकाणी येते. इंद्राकडे ते सगळेजण आश्चर्याने बघत असतात आणि त्यानंतर महादेव मामा लकीला म्हणतो की तू या पोरीला धरून ठेव, नाहीतर या इंद्राताईने श्वास सोडल्यावर ती उडून जाईल. आणि ते ऐकून सगळ्यांनाच हसू येतं. त्याचवेळी स्वातीसुद्धा तिथे येते. तिची झोप पूर्ण झालेली नसते. ती महादेव मामाला सांगते की माझ्या पोरीने रात्रभर मला खूप त्रास दिला, सतत किरकिर करत होती. तर महादेव मामा हसत म्हणतो की ती तुझीच पोर आहे ना, सतत किरकिर करणारच. आणि मग त्यानंतर तो लकीला सांगतो की आता माझी बायकोसुद्धा मला मारून टाकणार, कारण तिच्या माहेरावरून आणलेली बॅग मी हरवली आहे. आणि त्याचवेळी सागर मुक्ता त्या ठिकाणी येतात. त्या दोघांना बघून सगळेजण खुश होतात. तर सागर रागातच स्वातीकडे बघत असतो आणि तिने त्याला कपड्यांची जी बॅग आणून दिलेली असते ती फेकून देतो. तर ती बॅग महादेव मामाचीच असते आणि तिला बघून तो खूपच खुश होतो. तर कोमल हसतच सागरला विचारत असते की दादूस, तू ही बॅग घेऊन गेला होता, तर मग काल रात्री तू यातले कपडे घातले का? आणि ते ऐकून सगळ्यांनाच हसू येतं. तर महादेव मामा सगळ्यांना सांगत असतो की यामध्ये तर माझी पॅन्टसुद्धा होती. आणि त्यानंतर तो सागरकडे बघत म्हणतो की याने माझीच पॅन्ट घातली असणार, पण याची कंबर केवढी आणि माझा कमरा केवढा. आणि ते ऐकून सगळेजण हसू लागतात. मात्र सागर वैतागून तेथून निघून जातो. आणि मग त्यानंतर महादेव मामा सगळ्यांचा निरोप घेतो आणि गावी जाण्यासाठी निघतो. तर कोमलही मुक्ताला तिच्या आणि सागरच्या रूममध्ये घेऊन जाते. ती मुक्ताला अहो वहिनी असं म्हणत असते. मात्र मुक्ता तिला सांगते की तुम्हाला ए वहिनी अशीच हाक मार. आणि त्यावर कोमलही आनंदाने हो म्हणते. त्यानंतर मुक्ता सागरला विचारते की मी माझं सामान कुठे ठेवू? त्यावर सागर म्हणतो की ठेवा माझ्या डोक्यावर. आणि मग मुक्तासुद्धा पुस्तक आणि पर्स त्याच्या डोक्यावर ठेवायला जाते. त्यामुळे सागर तिच्यावर ओरडतो आणि तो मुक्ताला सांगतो की तुमचं सामान सुटकेसमध्येच ठेवा. मात्र ते ऐकून मुक्ता खूप चिडते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सावनी मुक्ताला पिकअप करण्यासाठी तिच्या घरी येते आणि त्यामुळे मिहिका खूप घाबरते. तर दुसरीकडे कोळ्यांच्या घरी मुक्तासाठी आमलेट पाव बनवलेला असतो आणि त्यामुळे मुक्ताला काय करावं ते सुचत नाही. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.